भव्य हे बघा, बाबा बाबा, तरी लोक चालता येतच अजून. <laughs> सिस्टर, <laughs> अजून लोक चालतायत. आपल्या हॉस्टेलच्या पोरांचा डान्स पण आहे ना. बघू आता. मंडप पण भरपूर मोठा दिसतोय. आज मुख्यमंत्री येत आहेत ना एकनाथ शिंदे, त्यांच्यासाठी एवढी सगळी तयारी चालू आहे. <laughs> ते काय आले, खामगावचे पण आले. हा, मंडप तर भरपूरच मोठा आहे. तू पण आलास काय? बरं आहे ना? <laughs> हो हो हो, चला या सिस्टर. मोहिनी आले, वचला ते आल्यात, आजी आल्यात, पंडे आजी पण आल्यात. <laughs> ओ पंडे आजी. सिस्टर, बलून बघा, बलून. शासन आपल्या दारी.
महिलांसाठी तिकडून आहे.
आक्षेपार्ह वस्तू असतील, धारदार वस्तू असतील, टोकदार वस्तू असतील, असणाऱ्या वृद्ध लोकांना आपल्या सोबतच ठेवायचं आहे. ते कुठं चुकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यांच्या हाताला घेऊन आपण आज त्यांना घेऊन जावा. आपल्याकडे असणारे कोणतेही शाईचा पेन असेल, धारदार वस्तू असेल किंवा टोकदार वस्तू असेल तर त्या सर्व वस्तू.
बाबा बाबा बाबा, जबरदस्त मोठा. आ बाबा, जबरदस्त बनवलंय.
आज मुख्यमंत्री येणार आहेत. तर बघा काय व्यवस्था झालेली आहे. डेकोरेशन सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. तर आपण बघणारच आहोत. फोन करायचा आहे, जरा थांबा.
वेगवेगळे प्रकारना स्टॉल सुद्धा लागलेला आहे तिथं. तेव्हा काही रानटी औषधांपासून, रानटी वनस्पतींपासून ज्या काही औषधं तयार केलेल्या आहात त्यांना सुद्धा स्टॉल आहात. रायगड सा बा मंडळ सार्वजनिक बांधकाम विभाग महाड सुस्वागतम. आता पण हा आपल्याला जाता येईल, त्याला आपण आपण पी डब्ल्यू डी. काय भाई मजेत ना? मस्त एकदम. बऱ्याच लोकांना आपलेट ना पण. हा
आणा ते शंकर बिंकर आणा ते.
हा <laughs> नाही हा तिकडे व्यवस्था करी,
व्यवस्था हाय, पण ते आता त्याला सोडाय पाहिजे ना आतमध्ये.
सोडतील सोडतील. माझा जरा एक्झिबिशन काय लागणार आहे हा. वेगवेगळ्या प्रकारना स्टॉल सुद्धा आहात. नाही काजूना झाडा दिसत मला, काजू झाड, सागेना झाडा हा, पेरू हा, सीताफळ हा, बांबू पण हा, बाबा बाबा शेंगळाना पाला पण हा. <laughs> हे रा इकडे हे रा. महिला व बाल विकास विभाग, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग. आणि जटा आपल्याला जटा आपण जाऊ I C D S, I C D S ऑफिसला जटून काही योजना मिळत तो ते सगळा भाग हा महिला बाल विकास विभाग, जिल्हा ग्रामीण बँक, बँक ऑफ इंडिया रायगड. तराफ आहे तारफा सेम it is. शिक्षकाने संदर्भात संपूर्ण माहिती मिळणार हा. त्याचप्रमाणे जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी रायगड अलिबाग.
मला वाटतं आता बचत गटाने महिलांपासून बनवी आलेला आहे. भरपूर प्रमाणामध्ये काय साहित्य त्यांनी खरेदी म्हणजे बनवी आलेला आहे. यारा बचत गट वाल्यांनाच आहे यार. बचत गटाने मार्फत ह्यारा काय काय बनवलेलं आहे. सा बॅगा सुद्धा वेगवेगळ्या प्रकारने बनवलेल्या आहेत त्यांनी. असा स्टॉल आपला आपल्याला भरपूर प्रकारना मिळतील. चला परत आपण जे ठिकाणी आता मंडपनी सजावट केलेली आहे त्या ठिकाणी परत जाऊया. वेगवेगळे ॲम्ब्युलन्ससुद्धा आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे मरीज आहात, जे कोण आजारी लोक आहात, हे त्यावर अट उपचार चालू आहा. हे रा दिसत तुम्हाला खाटा वगैरे लावलेले आहात. हे राटा मरीज आहात, वेगवेगळे आजार आहात, त्यावर सुद्धा आता इलाज चालू आहा. हे रा ब्लड प्रेशर, आपल्याला जो आपला रक्तदाब तो कसा मापलं तर हे मशीनमध्ये तो मापला जा, त्याला जर मॅमो स्पिग्मोमीटर हे मशीनतून आपल्याला समज बल्ब ब्लड प्रेशर कोडा हा, रक्तदाब कोडा हा, तो तो आपल्याला हे मशीनतून समज. हेरा चेक करत हेरा इंजेक्शनसुद्धा लावजत सिस्टर आहात. त्यामुळे आपल्याला हिमोग्लोबिन समज, साखरेना प्रमाण कोडा आपल्या अंगामा हा ते त्यामा समज. आणि यातून समजा आपल्याला ब्लड प्रेशर समज, रक्तदाब. त्याचप्रमाणे असाच वेगवेगळ्या ठिकाणी इलाज चालू आहात. यार इकडं पूर्ण त्या संदर्भामा माहिती मार्गदर्शन सगळं चालूच आहा. इकडं औषधालयसुद्धा हा पूर्ण डॉक्टर आहे, टीमच आहे इकडं. रक्षक दल, ज्याला आपण आपण रक्षक दल.
रक्षक दल सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केलेला आहे. ते हेरा तुम्ही आता हेरा वासूस रक्षक दल जे आपले भारत देशांना संरक्षण रक्षण करत वेगवेगळ्या संकटांपासून भरपूर प्रमाणामध्ये ह्याने व्यवस्था हा मेडिकलनी सुविधा केलेली आहे, डॉक्टरनी सुविधा केलेली आहे, त्याचप्रमाणे वेगवेगळे स्टॉलना आयोजन केलेलं हा. चला तर आता आपण परत मंडपाने ठिकाणी वळूया. आणि आता मला वाटतं तळवलीना लोकसुद्धा आलेला आहात, तळवलीवाळासुद्धा आलेला आहात. बेसास का? बाकी काय मजेत का? पप्पू नाही आणेल काय? सोनू अजिंक्य कोणच नाही? वळखा का नाही? बाकी मजेत का? चला आम्ही हा मंडपात. आणि हो साहेब जरा भून थाटातच चाल. हेरा आवाज तुम्ही जामच फास घ्या तो. अजून पण भरपूर प्रमाणामध्ये लोक आहेत. मला वाटतं तदा मग गेल मांडवा मग मग तदा मांडवात गेल, भरपूर जागा होती. आता मला नाही वाटत मला परत बिसूला जागा मिळेल, पण तरी पण मला मांडवात जावलाच लागेल. हेरो आता खुर्च्या कोड्या रिकामे आहात का उभाच रही रवला आहे ती. जाऊपर्यंत मुख्यमंत्री साहेबांना भाषण नाही तोपर्यंत मला उभाच राहावं लागेल असं वाट. या लोकांना काय फक्त मजा करूलासाठी झालेला हिंडूला म्हणून. बापरे, इथं इथं बोज बा फेट बांधी हिंड. इकडं महिलासाठी व्यवस्था केलेली आहे, हा सगळे महिलासाठी व्यवस्था आहे इकडं. जावला लागेल मग तिकडं. हा, मला वाटतं आठवणच मुख्यमंत्री साहेबांना आगमन विषय मला वाटत. आणि चांगला बँड बाजा स्वरूपात नाच काढलेला हा, आणि चांगला आपला पोलीस दल सुद्धा तैनात हा रक्षणासाठी. तर मानेकडे टाप लागणार नाही, मला जावलाच लागेल. आणि नुसत्या महिला दिसत. चला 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 परत चला.
पण हेरूला घेऊन तर सगळं मुख्यमंत्र्याला जी स्टेज बनवा ती अट समोर हा, पण अट काय मला जावलंच लागेल. नाही नाही, एक आपला रक्षक पोलीस बंधू आत जावा ना आत, म्हणजे मला मोहरं घालवता पण माका गेल नाही, कारण सगळ्या महिला आहात आणि तर आपला काय काम. म्हणून मग आता जे ठिकाणी पुरुष आला बिसोला व्यवस्था केलेली आहे तर ते ठिकाणी मग आलेला हा. भरपूर प्रमाणामा जनता कार्यक्रमाला उपस्थित राहिलेली हा. वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस रक्षक
योजना म्हणजे अडीच लाख रुपये आणि त्या अडीच लाखामुळे ते स्वतःची विहीर
उपस्थित आहात. आणि मास्क कसा लावे हिंडत काही समज नाही मला.
उत्पन्न यावर्षी बावीस
हा कोरोनाना टाइम नाही हा, पण आपण समजी घेतलं पाहिजे. धूळ वगैरे उडील, नाकामा जाईल, आजारी माणसं पडतील, म्हणून ते एक मास्क लावी आहात.
आनंदीबाई महिला निशा नितेश गायकवाड, प्रतिभा राहुल शिंदे आणि वर्षा सचिन गायकवाड पण आपल्या यांना पाच लाख सत्तर हजार रुपये चे अनुदान मिळालंय आणि ते अनुदान त्यांनी स्वतःच्या सात ते आठ बचत गटांना दिलेलं आहे आणि ते दिल्यामुळे त्या त्यांच्याशी मी इंटरॅक्ट करत होतो आणि त्यांनी मला सांगितलं की महिलांना कर्ज दिलं की त्याची परतफेड शंभर टक्के होते.
आणि माने आता मोठी पंचायत ही घे, कारण मला आता बिसुलासाठी काही जागा नाही हा. जिकडे तिकडे हेरता मा, पण काही जागा नाही हा. तद्वान मग बिसूल येतात तर बेस येता. आता काय मला जागा नाही मिळणार, पण मला आता बिसुलाच लागेल एक जागा. कोण आहे का इथे?
मित्रांनो, आपल्याकडे बचत गटाच्या महिला आल्या का?
नाही ना?
बचत गटाच्या महिला,
बाबा बाबा मग बिसना बरा आहे ना, एक मला जागा मिळाली.
व्हेरी गुड. या सर्व महिलांना सांगतो की मुख्यमंत्र्यांनी आता.